आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्वात मोठी सरकारी बँक SBI म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेधारकांसाठी दोन बातम्या देणार आहोत. त्यापैकी एक बातमी अत्यंत महत्त्वाची आहे, तर दुसरी बातमी ही SBI खातेधारकांसाठी चांगली व दिलासादायक आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भारतातील प्रमुख बँकांपैकी एक असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI बँकेने आपल्या खातेधारकांसाठी एक महत्त्वाची सूचना प्रसिद्ध केली आहे. SBI म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाने देशातील आपल्या सर्व खातेदारांना सावध व सतर्क केले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. देशभरात सध्या बँकिंग गैरव्यवहार आणि फसवणुकीच्या प्रकरणात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. प्रत्येक वेळी नवनवीन योजना वापरून हे भामटे सायबर चोरटे सामान्य खातेदारांना लुबाडण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळेच सायबर फसवणूक टाळण्यासाठी जवळपास सर्वच बँकांकडून वेळोवेळी आपल्या खातेदारांना अलर्ट केले जाते. मात्र त्याकडे काही खातेदार दुर्लक्ष करतात आणि यामुळे त्यांची मोठी फसवणूक देखील होऊ शकते आणि त्यानंतर पश्चाताप करण्याशिवाय काही पर्याय राहत नाही. सध्या इंटरनेट आणि स्मार्टफोनमुळे बँकेचे व्यवहार करणे खूपच सोपे झाले आहे. मात्र यामुळे ऑनलाईन घोटाळे आणि फसवणुकीचे प्रकार पण वाढले आहेत. अशा फसवणुकीपासून वाचण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या ग्राहकांना मोलाचा सल्ला दिला आहे. SBI बँकेने म्हटले आहे की ग्राहक म्हणजे खातेदार बँकेचे व्यवहार करताना गुगल सर्चचा वापर करतात किंवा इतर ब्राउझरचा वापर करून त्या ठिकाणी असलेल्या कस्टमर केअर क्रमांकावर फोन करतात. मात्र काही वेळा हा फोन नंबर चुकीचा किंवा फेक बनावट असू शकतो. अशा बनावट नंबरवर कॉल केला तर तुमचे बँक खाते देखील रिकामे होऊ शकते व तुम्ही फसवणुकीचे बळी पडू शकता. तुमची मोठी फसवणूक देखील होऊ शकते. त्यासोबतच बनावट ID द्वारे मेल पाठवून देखील ग्राहकांना हजारो लाखो रुपयांचा गंडा हे भामटे म्हणजे हॅकर घालत आहेत. कुणीही तुम्हाला तुमच्या डेबिट कार्ड म्हणजे ATM card, credit card, bank account नंबरची माहिती मागितली तर ती अजिबात देऊ नका, असे SBI बँकेने आपल्या सर्व खातेदारांना म्हटले आहे. आणि जर का आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले तर केंद्रीय गृह मंत्रालयाचा हेल्पलाईन नंबर 1930 वर कॉल करून तक्रार दाखल करू शकता. दुसरे महत्वाचे म्हणजे देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक भारतीय स्टेट बँकेने म्हणजेच SBI बँकेने आपल्या सर्व खातेधारकांना मोठा दिलासा दिला आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्या खातेधारकांसाठी अनेक सेवा व सुविधा सुरू केल्या आहेत. त्यासाठी बँक काही शुल्क म्हणजेच काही चार्जेस ग्राहकांकडून आकारते. मात्र आता मोबाईलद्वारे पैसे ट्रान्सफर करणाऱ्या ग्राहकांना SMS शुल्क भरावे लागणार नाही. स्टेट बँक ऑफ इंडियाने जाहीर केले की मोबाईल फंड ट्रान्सफरवरील SMS शुल्क माफ करण्यात आला आहे. म्हणजेच आता SBI खातेधारक कोणत्याही अतिरिक्त शुल्काशिवाय USSD सुविधेच्या मदतीने सहजपणे व्यवहार करू शकतात. SBI बँकेने ही माहिती आपल्या अधिकृत Twitter हँडलवरून ट्विट करून सर्व खातेधारकांसाठी दिली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने म्हटले आहे की मोबाईल फंड ट्रान्सफरवरील SMS charge तर माफ झालाच आहे, याचबरोबर ग्राहक पैसे पाठवणे, पैशासाठी रिक्वेस्ट करणे म्हणजे पैशांची विनंती करणे, बँक अकाउंट मधील बॅलन्स चेक करणे, मिनी स्टेटमेंट पाहणे आणि UPI pin बदलणे यासह कोणत्याही अतिरिक्त शुल्काशिवाय SBI सेवेचा लाभ घेऊ शकता. फीचर फोन असणाऱ्या ग्राहकांना याचा सर्वाधिक फायदा होणार आहे, कारण SMS साठी त्यांना अतिरिक्त चार्ज द्यावा लागणार नाही.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.